नमस्कार मित्रांनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. तर काय आहे आनंदाची बातमी ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शॉर्टमध्ये जाणून घेऊया. एकवीस जानेवारीपासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. ज्या शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्याकडं पाणी नाही, कोरडवाहू जमीन आहे, अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी आनंदाची आहे. कारण अशा शेतकऱ्यांना बोरवेलसाठी सरकारी योजना निघाली आहे. यासाठी फॉर्म भरल्यास आपल्याला ऐंशी टक्के बोरवेलसाठी अनुदान मिळते. म्हणजे की आपल्याला जर बोर जर घ्यायचा असेल तर आपल्याला ऐंशी टक्के हे अनुदान सरकार देत आहे. तर हे अनुदान कसं घ्यायचे, तर हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पहा. तर एंडपर्यंत बनून राहा. आणि बघा, जर तुम्हाला बोरवेल घ्यायची असेल आपल्या शेतामध्ये तर तर बघा, शेतामध्ये बोरिंग करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना मिळणार ऐंशी टक्के अनुदान. तर हे अनुदान केव्हापासून? एकवीस जानेवारी. एकवीस जानेवारी म्हणजे अजून तीन दोन दिवस झालेले आहे, हे फॉर्म सुटलेले आहे. तर बघा, अनुदान एकवीस जानेवारीपासून अर्ज, सबसिडी बोरिंग वेल्स. तर सबसिडी बोरिंग फेल्डर्स भारतीय शेतीमध्ये सिंचनाची व्यवस्था हा एक महत्त्वाचा घटक आहे. अनेक शेतकरी पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतात. मात्र हवामान बदलल्यामुळे पावसाचे प्रमाण अनिश्चित झाले आहे. तर पाऊस हा कधी पडायला लागलेला आहे, तर दुष्काळसुद्धा पडत आहे. अशी परिस्थिती आपल्याला ही शेतकऱ्याची पाहायला मिळते. तर या परिस्थितीचा अंदाज बघून सरकारने शेतकऱ्यांसाठी निःशुल्क बोरिंग योजना सुरू केली आहे. तर म्हणजे की पहा, शेतकरी जे आहेत की ज्यांच्याकडे पाणी नाही अशांना बोर बोरसाठी अनुदान मिळणार आहे. ऐंशी टक्के अनुदान हे सरकार देणार आहे. तर फॉर्म हे सुटलेले आहेत. तर याचे काय काय डॉक्युमेंट्स लागते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आशादायक ठरत आहे. जे छोटे शेतकरी आहे, ज्यांच्याकडे कमी जमीन आहे, दोन एकर तीन एकर अशी जमीन आहे, तर असल्यासाठी ही आनंदाची बातमी आहे छोट्या शेतकऱ्यांसाठी. तर बघा, या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत? या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विनामूल्य किंवा अत्यंत कमी खर्चात बोरवेल म्हणजे की बोर हा शेतीमध्ये स्थापित करण्याची सुविधा दिली जाते. म्हणजे शेतकऱ्याला ऐंशी टक्के अनुदानावर तो बोर आपल्या शेतामध्ये खांदू शकतो किंवा घेऊ शकतो. विशेष म्हणजे दुष्काळी आणि पाणी टंचाईच्या भागांमध्ये या योजनेचे प्राधान्य दिले जाते. सरकार बोरवेलची खोदाई, पाईप बसवणे आणि पंपसेट बसवण्याचा खर्च उचलते. या शेत या शेतकऱ्यांवरील आर्थिक बोजा कमी होतो. म्हणजे बघा, सरकार जे आहे ते पंपसेट बसवण्याचा, पाईप बसवणे खर्च उचलते. म्हणजे सरकार आपल्याला फुल सपोर्ट या योजनेमध्ये करीत आहे.
बारमाही शेतीची सुविधा. या योजनेमध्ये शेतकरी वर्षभर शेती करू शकतात. पावसाळ्यातील रिक्त ऋतूंमध्ये पिकं घेऊ शकतो. आर्थिक बचत. खाजगी बोरिंग सेवांचा वापर केल्यास येणारा मोठा खर्च यामुळे या योजनेमुळे वाचतो. शेतकऱ्यांना कर्ज घ्यावे लागणार नाही. तर शेतकऱ्याला बोर हे घेण्यासाठी काही म्हणजे जास्त खर्च न करता आपल्याला ऐंशी टक्के अनुदानामध्ये हा बोर मिळत आहे. तर योजना चांगली आहे मित्रांनो. तर पहा पूर्ण माहिती. उत्पादन वाढ. नियमित सिंचनामुळे पिकांचे उत्पादन वाढते. शेतकरी अधिक उत्पादन देणाऱ्या वाणांची लागवड करू शकतो. म्हणजे की जर बोर घेतला तर शेतकरी जे वाहनं पाण्यावर येतात अशाची सुद्धा लागवड करू शकतो. बहुपीक पद्धती. पाण्याची उपलब्धता असल्याने शेतकरी एकाच वर्षात अनेक पिके घेऊ शकतात, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढते. तर बघा, बोर घेतल्यामुळे तुमचे उत्पन्न देखील हे वाढू शकते. तर आपण पात्रता पाहूया की शेतकऱ्याला या योजनेसाठी पात्र होण्यासाठी काय काय पात्रता आहे, जे की याच्यामध्ये दाखवलेले आहे. तर चला तर आपण पूर्ण न्यूज पाहूया की काय आहे शेतकऱ्याची पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निष्कर्ष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर ते काय निष्कर्ष आहे? अर्जदार सक्रिय शेतकरी असावा, की जो अर्ज करणार आहे बोरवेल मिळण्यासाठी तर तो शेतकरी पाहिजे. काय पाहिजे? शेतकरी पाहिजे. त्याच्याकडे तीन चार एकर किंवा दोन एकर का दीड एकर काही ती जमीन असायला पाहिजे. स्वतःची शेतजमीन असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे ही स्वतःची शेतजमीन पाहिजे. बटाईने ठोका असे काही जमणार नाही. स्वतःची जमीन असेल तर बोर बोरवेल ही मिळू शकते. भूजल पातळी योग्य असलेली जमीन, विशेषतः अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक महिला शेतकरी यांचा प्राधान्य. ही ही योजना आहे ही सर्व शेतकऱ्यांना लागू पडते, पण खास अल्पभूधारक महिला शेतकरी यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकतो. दारिद्र्य रेषेखाली बी पी एल शेतकऱ्याचे अक्रम, तर दारिद्र्य रेषेखाली सुद्धा आपले हे नाव असले पाहिजे, त्यासाठी हे पात्रता आहे. संबंधित राज्य जिल्हा रहिवासी असणे, तर संबंधित जे राज्य आहे त्यांचे आपण रहिवासी असले पाहिजे. म्हणजे आपण आपल्या राज्यामधले शेतकरी पाहिजे, नवीन नाही पाहिजे, आपण जुने पाहिजे की जो आपण दहा बारा वर्षापासून शेती करतो असे शेतकरी पाहिजे, तेव्हा या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. तर बघा, या योजनेसाठी आपल्याला फॉर्म भरण्यासाठी तर काय काय डॉक्युमेंट लागतात, काय कागदपत्र आपल्याला आवश्यकता आहे, तर ते आपण पाहतो. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे हे आपल्याकडे डॉक्युमेंट असतील तरच आपण योजनेसाठी फॉर्म भरू शकतो बोरवेलसाठी. तर बघा काय आहे डॉक्युमेंट.
तर बघा, तुम्हाला पहिलं जे डॉक्युमेंट लागत आहे ते आधार कार्ड. तर आधार कार्ड हे सर्वांकडे असतं. जमीन धोरणाचे कागदपत्र सात बारा उतारा आठ, तर हे सुद्धा सर्वांकडं असतेच. जमीन धोरणाचे कागद इकडे बघा, सात बारा आणि आठ, रहिवाशीचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास तरच लागतं, बी पी एल प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, बँक खातंसुद्धा याच्यावर लागतं. शेतजमिनीचा नकाशा, तर शेतजमिनीचा जे काय आहे आपला जे न नकाशा बारा नंबर तेरा नंबर काय जे आहे ते आपल्याला लागू लागू शकतो. पॅन कार्ड, पॅन कार्ड बी सर्वांकडे असते. अलीकडे पासपोर्ट आकाराचे छायाचित्र म्हणजे पासपोर्ट फोटो, पासपोर्ट फोटो तर सर्वांकडे असतेतच. तर हे डॉक्युमेंट आहे. तर बघा, प्रक्रिया काय आहे ऑनलाईन अर्ज करण्याची. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया, संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. दुसरं, नवीन नोंदणीसाठी रजिस्टरवर क्लिक करा. मोबाईल नंबर आणि ईमेल I D नोंदवा. प्राप्त ओ टी पी टाकून सक्रिय करा. पाच लॉग इनवर योजनेचा अर्ज भरा. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि पावती जमा करा. म्हणजे हे जे आहे हे आपल्याला कॉम्प्युटरवर कुठे बी असे जे सेंटर जे असते त्या सेंटरवर आपल्याला जाऊन हे फॉर्म भरता येऊ शकतो. महत्त्वाचे मुद्दे काय? अर्ज करण्यापूर्वी जमिनीची भूजल पातळी तपासून घ्यावी. म्हणजे जमिनीमध्ये पाणी आहे का नाही हे आपल्याला तपासायचे आहे, मगच बोर घ्यायचा आहे. सर्व कागदपत्र अद्ययावत असावी. सर्व कागदपत्र पाहिजे. अर्जाची दिलेली माहिती सत्य असावी. आपण जे अर्ज देतो त्याची माहिती सत्य असावी. कागदपत्र हे आपले चुकीचे आणि बनावट हे नसायला पाहिजे. योजनेचा दुरुपयोग केल्यास कारवाई होऊ शकते. जर आपण खो खोटे कागदपत्र ते देऊन जर हे योजने योजनेचा अनुदान आहे हे जर प्राप्त जर केले तर आपल्यावर सरकारी कारवाई होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याकडे स्वतःची जमीन असेल तरच या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, नाहीतर नाही. शेतकऱ्याला सरकारने सूचना दिलेल्या आहे. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधून योजनेची सविस्तर माहिती, आपलं जे स्थानिक कार्यालय आहे या स्थानिक कार्यालयामध्ये जाऊन आपण संपूर्ण माहिती ही आपल्याला पूर्ण माहिती जर पाहिजे असेल तर स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. अर्ज भरताना चुका टाळाव्या. अर्ज भरताना काही चुका कराव्या नाही. कागदांच्या मूळ प्रतीजवळ ठेवाव्यात. म्हणजे बघा, स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, तिथं आपल्याला अर्जसुद्धा करावायला जमतो. अर्जाची स्थिती नियमित तपासत राहावी. मंजुरी मिळाल्यानंतर कामाची गुणवत्ता तपासून घ्यावी. बोरिंग योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेमुळे लहान व सीमांत शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतात सिंचनाची सोय करणे शक्य झाले आहे. यामुळे त्याचे उत्पन्न वाढून असून शेती अधिक सुरक्षित झाली आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपली आर्थिक स्थिती सुधारावी असे आवाहन सरकारकडून करण्यात आलेले आहे. म्हणजे या योजनेचा लाभ घेऊन आपली जी आर्थिक स्थिती आहे, आपले उत्पन्न हे शेतकऱ्यांनी वाढवले पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे. योजनेचे यश तिच्या योग्य अंमलबजावणीवर अवलंबून आहे. प्रशासन आणि लाभार्थी शेतकरी यांनी एकत्र येऊन या योजनेचे पुरेपूर फायदा घ्यावे, भरपूर फायदा घ्यायला पाहिजे. यामुळे भारतीय शेतीचे स्वरूप बदलून ती अधिक आधुनिक आणि उत्पादन देण्यास मदत होईल. तर बघा मग मित्रांनो, ही होती माहिती. तर बघा, शेतकऱ्याला हे ऐंशी टक्के अनुदान हे मिळायला लागलेलं आहे. बघा किती ऐंशी टक्के हे अनुदान बोरवेलसाठी जेवढा खर्च होईल त्यापैकी सरकार ऐंशी टक्के हे अनुदान आपल्या अकाउंटवर देणार आहे. तर बघा, हे जे आहे यासाठी डॉक्युमेंट तर आपण आपल्याकडे सर्वांकडे असते. तर रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, बी पी एल प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, बँक पासबुक असतात, शेतजमिनीचा नकाशा असतो, बँक आणि आपल्याकडे पासपोर्ट होतो, ते सर्वांकडे असतेतच. तर बघा, ही योजना चांगली आहे. या योजनेसाठी जे छोटे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे एक एकर, दीड एकर, एक हेक्टर अशी कमी कमी शेती आहे, दीड एकर असे शेत आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, कसा वाटला हे व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करून जा.